नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्थानिक किंमत संकल्पना वापरून एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्येचे वाचन विद्यार्थ्यांकडून छोट्या छोट्या कृतींच्या माध्यमातून कसे करून घ्यायचे याचे प्रात्यक्षिक या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याकरिता आपण जी कृती घेणार आहोत त्या कृतीचं नाव आहे रोलिंग डायस. त्या रोलिंग डाईस करता आपल्याला असे दोन डाईस तयार करून घ्यायचे आहेत. आपल्या घरातील रिकाम्या खोक्यांपासून देखील आपण हे असे दोन डाईस करून घेऊ शकतो. यामध्ये पिवळ्या रंगाचा डाईस हा दशक संख्या दर्शवणार आहे, तर हा निळ्या रंगाचा डाईस एकक संख्या दर्शवणार आहे. यानंतर दुसरं साहित्य लागणार आहे आपल्याला संख्या कार्ड. तर एखाद्या पृष्ठावर तुम्ही याप्रमाणे संख्या कार्ड करून घेऊ शकता. कृती करण्यापूर्वी आपल्याला विद्यार्थ्यांना माहीत असलेल्या काही संकल्पनांची उजळणी करून घ्यायची आहे. विद्यार्थ्यांकडून आपण याप्रमाणे उजळणी करून घेऊ शकतो. दोन दशक वीस मध्ये दोनची स्थानिक किंमत ही वीस असणार आहे. तीन दशक तीस मध्ये तीन या अंकाची स्थानिक किंमत तीस असणार आहे. चार दशक चाळीस या संख्येमध्ये चार या अंकाची किंमत चाळीस असणार आहे. पाच दशक पन्नास मध्ये पाच या अंकाची स्थानिक किंमत पन्नास असणार आहे. याप्रमाणे उजळणी करून घेतल्यानंतर वर्गातील एक एक विद्यार्थ्याला बोलवून आपण ही रोलिंग डाईसची कृती करून घेऊया. चला तर कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका विद्यार्थ्याला बोलवून डाईस फेकायला लावा. डाईसवर आता दशकाच्या घरात चार आलेले आहे आणि एककाच्या घरात एक आलेला आहे. म्हणजेच विद्यार्थी संख्येचे वाचन करेल चार दशक एक एकेचाळीस आणि तीच संख्या संख्या कार्डवरून दाखवेल चार दशक एक एकेचाळीस. त्यानंतर पुढील विद्यार्थ्याला डाईस रोल करायला लावायचा. आता डाईस रोल केल्यानंतर तो बघेल की दशक डाईसवर तीन आलेले आहे आणि एकक डाईसवर पण तीन आले आहे. तीन दशक तीस आणि तीन बरोबर तेहतीस असेच तो संख्येचे अचूक वाचन केल्यानंतर संख्या कार्डवरून तीच संख्या दाखवेल तीन दशक तीन तेहतीस. याप्रमाणे विद्यार्थी कृती करेल. त्यानंतर पुढील विद्यार्थ्याला बोलवावे. पुढील विद्यार्थी डाईस रोल करेल आणि दशकाच्या डाईसवर दोन आलेले आहे आणि एककाच्या डाईसवर देखील दोन आलेले आहे. दोन दशक वीस एकवीस बावीस याप्रमाणे तो दोन दशक दोन बरोबर बावीस असे संख्येचे वाचन करेल आणि तीच संख्या संख्या कार्डवर दाखवेल. म्हणजे दिले असलेल्या सर्व संख्या कार्डमधून तो बावीसचे संख्या कार्ड उचलून संख्या कार्डवरून बावीस असे संख्येचे वाचन करेल.
याप्रमाणे आपण कृती संपूर्ण वर्गासाठी देऊ शकतो. यानंतर पुढील विद्यार्थी डायस रोल करेल. तो बघेल की दशक डाईसवर चार आलेले आहे आणि एकक डाईसवर शून्य आलेला आहे, म्हणजेच चार दशक चाळीस असे तो संख्येचे वाचन करेल आणि संख्या कार्डमधून चाळीसचे संख्या कार्ड उचलून संख्या कार्डवरून चाळीस असे संख्येचे वाचन करेल. चार दशक चाळीस याप्रमाणे वाचन तो करेल. तर बघितलेलं मित्रांनो की घरातील अगदी टाकाऊ वस्तूंपासून आपण काही साहित्य तयार करून विद्यार्थ्यांकडून छोट्या छोट्या कृती करून घेऊ शकतो. या कृतीच्या माध्यमातून अगदी रंजक पद्धतीने विद्यार्थी दशक आणि एकक या संकल्पनेचा उपयोग करून संख्येचे अचूक वाचन करेल.